एका आई-वडिलांचा त्यांच्या मुलाला प्रश्न. खरी वस्तुस्थिती पितृपक्ष. वडिलांचे रूप घेऊन कावळा घरी आला. ताटातले मेनू पाहून बोलावंसं वाटलं त्याला. बरं नव्हतं तेव्हा आणली नाहीस कधी गोळी, आज कशाला वाढतोस ताटात पुरणाची पोळी? विनाकारण भांडत होता तेव्हा दिसले खरे रूप, कशाला वाढतो मला गावरान तूप? चटणीवर तेलासाठी होत नव्हता राजी, कशाला वाढतो आता पात्रावर वडे आणि भजी? प्रेम नाही जिव्हाळा नव्हता नाही दिलीस साथ, आज कशाला वाढतो रे पात्रावर वरण भात? गावाकडे मला ठेवून केली घराची वाटणी, कशाला वाढतो पात्रावर आज लोणचं चटणी? हिस्सा वाटणीसाठी केली बहिणीसंगे दुरी, आता काय उपयोग वाढून पात्रावरती पुरी? आयुष्यभर ठेवली रे आई-बापाबद्दल अढी, आता कोण पिणार ती पात्रावरची कढी? तुझ्यापासून वेगळं राहिलो तेव्हा नाही दिलास मला धीर, आज कशाला वाढतो पात्रावरती खीर? सणासुदीला आणलं नाही मला नवं कापड, आज कशाला वाढतो कुरडई आणि पापड? जिवंत असताना पोरा दिले असतेस लक्ष, तृप्त झाले असते पूर्वज नसता पितृपक्ष. पितरांचा मिळून होतो पितृपक्ष, बऱ्याच घरात आज मात्र झाला विरोधी पक्ष. सांगतोय तू राहा सदैव ज्येष्ठांप्रती दक्ष, करावं तसं भरावं लागेल इतिहास देईल साक्ष. सांगतोय तू राहा सदैव ज्येष्ठांप्रती दक्ष, करावं तसं भरावं लागेल इतिहास देईल साक्ष. Thanks.